हे बघा मित्रांनो, हे आहे शेंगट मासा. मामा किती भारी दिसतोय ते बघा मामा.
काढ लवकर.
तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा नवीन अशा व्हिडिओमध्ये. परत आलो होतो आपण फिशिंग करण्यासाठी, मी आणि मामा. इकडे मागे मामा बसले आहेत. मामा इकडे बघ, हाय की कर.
हाय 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 हाय.
तर मित्रांनो, सकाळचे वाजलेले 7. आपण जाणार आहोत फिशिंग करण्यासाठी. हे बघा, आज मित्रांनो गारवा तेवढा नाही आहे, पण आज धुई खूप पडलेला आहे, धुकं. मामा कशी वाटते थंडी गिंडी वाजते आज?
थंडी रोज वाटते.
रोज वाटते का? आज कमी एक जास्त आहे?
कमी वाटते जरा.
कमी वाटेल. पाण्यात गेला कळंन का?
हा.
जायचं का नाही मग पाण्यात?
जायचं नंतर.
तुला यायचं का?
हां.
चला मित्रांनो, आपली स्पीड बोट आहे रेडी.
ठेव का?
मामाला घेऊन जा, संकट करू नको.
खडक मोबाईल बरं का.
चला मित्रांनो, हे मामा झाले रेडी जाण्यासाठी आणि मी पण इकडे रेडी आहे. हे बघा, चला जाऊयात, भेटूया जरा नेटवर किती मासे भेटत आपल्या, किती नाही ते बघूया जरा आपल्या नेटवर जाऊन. आपले जे जाळे आहेत. तर चला मामा.
चला.
चालायचं का?
हा, चला.
थंडी वाजते का?
चला ना.
हे बघा मित्रांनो, नेमकं तिकडं सूर्य निघत आहे.
चलो.
तिथं उतरा. पुढे धर, पुढे जाळे धरते कोण याला टाक खाली. तर मित्रांनो, आपण आले जाळ्याने आपल्या जाळ्यापाशी जे नेट्स आहेत, खूप सारे नेट बघितले मित्रांनो. जवळपास आकापर बघितला. त्याच्यानंतर आज आत्ताशी ही माशी सापडलेली, पहिली माशी आजची. एक हे शेंगट. केवढा काय शेंगट मामा? उचलतं का नाही वरी? ते सोड, मागतं सोड.
1 किलोचा.
मागतं सोड.
1 किलोचा आहे.
1 किलोच आहे का?
हा.
भरतं का 1 किलो?
हा, काढा का.
चला मित्रांनो, याला काढून घेऊया. मामाला काही निघत नाही.
ते काढून घ्या आता. हा 1 किलोचा.
काढू का? तर मित्रांनो, आपण पहिला शेंगट काढा, त्याच्यानंतर थोडं समोर आलो की लगेच दुसरी माशी आलेली आहे. कोणती ती मामा दाखवीन आपल्याला. चला मामा उचल, जोराने बोल, मोठ्याने बोल.
हे पा शिंगट गुतला, शिंगट. शिंगाड माशी गुतला आहे.
उचल वरी बघ कोणती आहे. कोणती मामा?
शेंगट आहे, शेंगट. बरोबर पलीकडे.
उचल वरी, हा उचल दे वर, उचल आपण वरी उचलू.
काढा बरं.
हं ओढ घ्यायचं गोरी थोडं.
हां. बाकी तुम्हाला
<laughs> कसं उड्या मारते.
एकदम झकास. शेंगट आहे, शेंगट आहे. शेंगट माशी आहे.
किती बोटी जाळ्यात गुंतलेला आहे?
हा.
कोणत्या जाळ्यात गुंतल्या आहे?
सुती जाळ्यात.
किती बोटी माहीत नाही का? 6 बोटी जाळी येते.
साबोटे जाळे, हा साबोटे.
चला मित्रांनो, याला पण काढून घ्या, कारण की आपल्या प्रत्येक माशीप्रमाणे मामाला काही निघणं पॉसिबल नाही. ती मामा नाही काढू शकत त्याला, मीच काढून घेतो.
हे बघा चालली.
कशी करायली कुरकुर आवाज करून झाली मामा पण ती.
काटा लागन तिथं, काटा लागन रे. ते बघा मामा कल्ल्यात बोट घालतोय मित्रांनो त्याच्या.
काढून घे.
चला घेऊया मित्रांनो याला काढून.
मित्रांनो, आता आम्ही आलो फिशिंग करून. ह्या ह्या एवढ्या माशा गोसल्या आहेत. मी मला नाही गोसला काही नाही. तर आता भेटू.
हे बघा मित्रांनो, माशा काय जास्त भेटल्या नाहीत.
त्या माशा बघा, त्या माशा बघा, माशाला जास्त गोसला नाही काही नाही. आता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
आपण आलेलो फिशिंग करून बाहेर. काय जास्त काय माशा भेटल्या नाहीत, आपण तुम्हाला दाखवल्या पण नाहीत, पण काय 2-3 माशा काढल्या तुम्हाला काढताना दाखवल्या तुम्हाला. इकडे मामा तुम्हाला दाखवतो ना आता माशा किती
माशा त्या हा 2-4 किलो मासे पुऱ्या
ह्याच्यामध्ये आहेत माशा मित्रांनो. मामा आहे तिथं. मामा तुम्हाला एक मासे हातात घेऊन दाखव.
अरे
उठा. हे बघा मित्रांनो, हातात घेऊन त्याला.
काय आता का धरू आता?
हे बघा मित्रांनो, हे शेंगट मासा. मामा किती भारी दिसतोय.
काढू का एवढं मारायला.
मारू दे.